नमस्कार. कथामृत या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि सुख, तुम्ही सर्वजण कसे आहात? सुखात आहात, सुखात आहात ना? म्हणजे सगळी विचारतात की तुम्ही आनंदात आहात ना, हसताय ना? तसं मी विचारते, तुम्ही सगळीजण सुखात आहात ना? किती जण बरं आम्ही आहोत सुखात असं म्हणाल? आहात का तुम्ही सगळेजण सुखात? नाही का बरं? प्रत्येकाला काही ना काहीतरी दुःख आहेच का? बर, पण एकंदरीत काय आहे माहिती का, की आपण सगळी माणसं असतो ना, ती रात्रंदिवस सुखासाठी प्रयत्न करीत असतो. जगात एकही माणूस असा नाहीये की ज्याला दुःख पाहिजे. सुख सगळ्यांनाच पाहिजे असतं. काही ना कपडे नसतील तरी चालेल, काही ना घर नसेल तरी चालेल, जमीन नसेल तरी चालेल, बायकोशिवाय आयुष्य जगू, काही ना देव सुद्धा नकोय, पण सुख मात्र सर्वांना पाहिजे बर का. तर सुख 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 म्हणजे नेमकं काय असतं? हं? आहे ना एक गाणं, मला सांगा सुख म्हणजे नेमकं काय असतं? पण त्याच्यात तरी सुख आहे का हो? हं? तर एक एक छान गोष्ट तुम्हाला सांगतीये की एक मोळी विक्या मोळी घेऊन जात असताना त्याच्या पाठीमागं वाघ लागला. तेव्हा तो मोळी टाकून पुढे पळू लागला आणि वाघ काय झालं की त्याच्या मागं धावू लागला. म्हणून त्याने पळता पळता एका विहिरीत काठावरील झाडाच्या पारंबीला धरून उडी टाकली. तिथंच एक विहीर होती ना, आणि झाड होतं, त्याची मस्त पारंबी खालती लोंबकाळत होती आणि पारंबीला धरून तो जणू काय खालती त्यानं उडी मारली आणि वाघ विहिरीच्या काठावर आला. तेव्हा असे किती वेळ लोंबत राहावे म्हणून त्याने खाली उडी टाकावी असा विचार केला आणि खाली पाहिलं तर विहिरीच्या बुडाशी एक मोठा नाग फणा काढून बसला होता. आता खाली जावे तर नागोबा, वर यावे तर वाघोबा. आणि त्याने ज्या पारंबीला धरले होते ना त्याला एक आगे मोहोळ होते. म्हणजे मोहोळ पारंबी हल्ल्यानं काय झालं, ते उठले. मधमाशांचं पोळं म्हणतात ना, ते पर पारंबी हल्ली ना, त्यामुळे ते ते उठलं आणि त्याला चावू लागलं. किती हे दुःख, खाली नाग आहे, वर वाघ आहे आणि सगळ्या अंगाला माशा चावत आहेत. आणि एवढ्यात त्यानं वर पाहिलं तर त्या मोहळातील मधाचा एक थेंब नेमका याच्या जिभेवर पडला. तेव्हा तो म्हणतो, वा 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 वा, काय गोड मध आहे. तर या गोष्टीतून, या कथेतून आपल्याला सिद्धांत काय मिळाला, काय शिकलो आपण, की एका मधाच्या थेंबात सर्व दुःख विसरला. वास्तविक सुख थोडे आहे पण दुःख पर्वता एवढे आहे. तसे संसारात सुख नाहीच आहे. वाटते ते सुख नसून, संसारात आपल्याला जे सुख वाटतं ते सुख नसून सुखाभास आहे. कारण संसारच मुळात दुःख रूप आहे. असे अनेक साधू संतांची सुद्धा प्रमाणे आहे. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. तर मंडळीनो, संसार अ बघा, या कथेतून आपण काय शिकलो की सुख अगदी थोडं आहे आणि दुःख मात्र भरपूर मोठं आहे. आता आपण त्याच्यात काय मानायचं आणि कसं मानायचं हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे. सुख मानायचं का दुःख मानायचं. तर इथेच कथा ही थांबवते आणि उद्या आणखीन एक कथा घेऊन आपण परत भेटणार आहोत. तोपर्यंत राम राम.